सोनं खरेदी करताना ना नक्की गव्हर्मेंटचे जे रूल आहेत ना ते फॉलो करा. ते कानातलं घालायचं आपल्याला. गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि क्रिस्पी वाटत आहे. पण
थांबा.
त्यांना मी सांगितलं होतं मी आल्यानंतर फ्रेंच फ्राईज बनवणार आहे, त्यासाठी ती बघते काय होतंय का मला.
काय नाही होत, हलू नको. बाय बाय करा आजीला.
बाय. हाय हॅलो नमस्कार, मी jayashri. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jayashri Dhadge YouTube चॅनलमध्ये आणि एका ब्लॉगमध्ये. तर संध्याकाळची वाजले आहे 4:30 आणि चहाचा टाईम झाला आहे, तर चहा घेते. आज व्हिडिओला मी लेट सुरू केला आहे संध्याकाळी आणि सकाळचं धावपळ चालू होती, कारण की घरचे जाणार होते रिटर्न, ताई, ओम साई आणि हबी, तर हे सगळेजण जाणार होते, मी थांबणार होते, त्यामुळे धावपळीत मी काही व्हिडिओ शूट केला नाही आहे, तर आत्ता शूट करते. आणि इकडे इहिका खेळते.
मम्मी मम्मी काय म्हणतो मम्मी?
हो, अण्णा गेले आता लगेच येतील, अण्णांच्या मागे लागले ते. हो ग बाई, तर आपण चहा पिऊ मग. हा घेऊ तिकडे.
चटणी
चला तर चहा घेतो आम्ही. संध्याकाळ झालेली आहे, 4:30 वाजलेले. चहा टोस्ट.
बघ एवढ्या.
हां, बाद झाले 2-4. इकडे बसायचं. करते काय करते काय काय शुनो? हा हा, तू इकडे
आजीवर बोल. बाय बाय करा आजीला.
बाय.
या म्हणा आमच्याकडे या म्हणा.
केळी लय आवडते तिला. हा, आता दोन खाल्ली.
होय.
हा, ऍपल.
तोंडात नाही बोट घालू. तोंडात बोट घालते मला तोंडात.
काय दिलं ग आजीने? काय दिलं? ॲपल. अरे काय नाही, काय नाही झालं का?
हा, थांब, काय नाही काय.
निघला.
बघू दे इकडे. ते कानातलं घालायचं आपल्याला.
तुटला का
हो हो.
ते? तुटतच का?
नाही, ते <laughs> फासा राहतो ना, कधी निघतो व्यवस्थित, नाही निघाला तर मग काय.
असं होतं का?
तरी आपण कात्री नाही लावत त्याला ना.
<laughs>
दीदी, ए मामाला thank you म्हणशील ना?
काय म्हणतात काका? हो म्हण, हो म्हणा, म्हणन म्हणा मन.
हा,
ती बघते काय होतंय का मला.
मामाचं लग्न झालं आहे का?
काय नाही होत, काय नाही होत, हलू नको. चांगलं पक्क करा ते खेळ ती बाहेर ती.
नाही, त्याच्यामध्ये मी फासा आतून मारला आहे बघा, तुटणार नाही ना.
हां.
हो,
वाव, मस्त एक खाते छान.
त्याच्यामुळे तर आता कशी ऑर्डर येईल
हो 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 हो
एकदा आले म्हणजे.
असेल ना.
म्हणजे जर तुमची वस्तू गरम केल्याने 18 कॅरेट निघाली, तिला घट आहे, त्याच्यापेक्षा हे नको मोडा आणि नवीन वस्तू आहे घाला, वापरा.
मग हे किती असेल आता?
हे बघा, एवढी छोटी कडी सेम बदाम आहे तुमच्यावाली. इथे शिक्का आहे.
थांबा. हा, जायचं, थांबा.
काय फरक बघा
हम्म. हम्म.
आहे का?
आता ते तसंच दिसेल का?
नाही नाही, मी आहे ना, मी गॅरंटी, मी त्यावेळेस समजून बदलार कसं.
आपल्याला बनवायचे आहेत. काय बनवायचं? ॲपल खायचं. तर इहू ॲपल खाते आणि मी आता बनवणार आहे फ्रेंच फ्राय.
इकडं कापून ठेवलं ना मी.
अण्णांना खायचे आहेत फ्रेंच फ्राईज.
योग्य
आम्ही आता जस्ट बाहेरून आलो आहोत आणि फ्रेंच फ्राईज बनवणार आहे. त्यांना मी सांगितलं होतं मी आल्यानंतर फ्रेंच फ्राईज बनवणार आहे.
देते कापून.
त्यासाठी कॉर्नफ्लॉवरचं एक पॅकेट घेऊन आले. ठीक आहे, बटाटे
करायचं का ते आता?
करते लगेच होईल. ठीक आहे, आणि नंतर मग आम्ही जेवण करू आणि पुढचं तुमच्यावर शेअर करायलाच.
अगं
तर इकडे बटाटे कट केलेले आहेत फ्रेंच फ्राय जसे असतात त्या आकाराचे, आणि आता कोटिंग केलेली आहे कॉर्नफ्लॉवरची. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडक तापलं की त्यामध्ये आपल्याला हे फ्रेंच फ्राईज फ्राय करायचे. आणि इकडे आई काय करते,
कोथिंबीर मिरची कापते.
कोथिंबीर आणि मिरची कापते, भात परतायचा आहे त्यासाठी. आणि माझं इकडे चालू आहे फ्रेंच फ्राईज. टा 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 टा.
बाबांनी घेतले घ्यायचे का घे मग.
आईच्या घरी फ्रेंच फ्राईज बनवायची पहिलीच वेळ आहे आणि इकडे आले ना मी काही ना काही बनवतच असते. मेन आयटम ठरलेला असतो पावभाजी आणि वडापाव. तर आईकडे आले ना कपडे धुत नाही, वॉशिंग मशीन आहे, वॉशिंग मशीनमध्ये कपडे आई टाकते धुवायला. त्यानंतर मग घरचे छोटे मोठे कामं करतच असते. पण मेन म्हणजे ह्या गोष्टी मी बनवून खाऊ घालत असते, त्यात मला खूप आनंद वाटतो. गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि क्रिस्पी वाटत आहे. पण हे फ्रेंच फ्राईज गरम गरम असतानाच खायला हवेत, नाहीतर ना नंतर लूज पडतात. त्यासाठी गरम गरम त्यांना सगळ्यांना मी खायला देणार आहे. या व्हिडिओ थ्रू मला सांगायला आवडेल की सोनं खूप महाग झालेलं आहे, ऑलरेडी सगळ्यांना माहीत आहे. पण तुम्ही सोनं खरेदी करताना ना नक्की गव्हर्मेंटचे जे रूल आहेत ना ते फॉलो करा. हॉलमार्क नसलेले कोणतेही सोनं घेऊ नका, त्यामध्ये मिक्सिंग केलेले असतं.
ते सोनं जरी कमी भावात मिळत असेल ना तरीही घेऊ नका. तुम्ही प्रयत्न करा की सोनं हे हॉलमार्कचंच घ्यायचं आहे, त्याने काहीच प्रॉब्लेम येणार नाही.